अधिकारी, जय भीम.
जय भीम.
परळी विधानसभेचे ऑल इंडिया पॅंथर सेनेचे पुरस्कृत उमेदवार दयानंद लांडगे यांच्या प्रचारार्थ या नात्रा गावी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील शोषित बहुजन समाजाला सामाजिक न्याय, अधिकार, स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांच्या पोटचे तीन अपत्ये गमावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य जशास तसं भारतीय संविधानामध्ये उतरवलं. छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्यामध्ये इथल्या एकाही दलितावर, इथल्या एकाही मुस्लिमावर, इथल्या एकाही भटक्यावर, इथल्या एकाही आदिवासावर कधी अन्याय झाला नाही, कधी अत्याचार झाला नाही, कधी जातीवाद झाला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून आपल्याला मताचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपणाला म्हणाले, बहुजनांनो, जागे व्हा, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा, आम्हाला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचं आहे. 70 वर्षे झाली, इथला बहुजन समाज फक्त मत देतोय. ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापिताची आहे. ही लढाई इथल्या बहुजनांची आहे. त्यामुळे मला सांगावं असं वाटतंय, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी पोचीराम कांबळे गावोगावी गेला. पोचीराम कांबळे गावोगावी जाऊन सांगू लागला, बांधवांनो, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या मराठवाडा विद्यापीठाला मिळायला हवं. पोचीराम कांबळेला तिथल्या जातीवाद्यांनी ठेसून मारलं. पोचीराम कांबळेचा एक हात कापला आणि ते जातीवादी म्हणाले, पोचा, आता जय भीम म्हणशील का? तरी सुद्धा पोचीराम कांबळेच्या मुखातून जय भीमचा नारा सुटला नाही. पुन्हा दुसरा हात कापला. अरे, पोचीराम कांबळेच्या पाय सुद्धा कापले, पण पोचीराम कांबळे रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असताना तो जय भीम म्हणायचं विसरला नाही. त्याच्यानंतर नांदेड येथे अक्षय भालेराव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली. याचा राग मनामध्ये ठेवून इथल्या जातीवाद्यांनी अक्षय भालेराव याचा खून केला. भीमा कोरेगाव येथे आमचा दलित बांधव, आमच्या या तिथे ठिकाणी मानवंदना देण्यासाठी जात असतो. जेव्हा मानवंदना देण्यासाठी आमचे दलित बांधव भीमा कोरेगाव इथे गेली, तेव्हा तिथल्या जातीवादी किड्यांनी आमच्या आया बहिणीच्या अंगावरती दगडफेक केली. मित्रांनो, इथल्या शोषित उपेक्षित समाजाचा प्रश्न, इथं होणारे अन्याय अत्याचार हे संसदेत, इथल्या विधानसभेत मांडणारे लोक आपणाला तिथं पाठवायचे आहेत. आपण पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाच्या माध्यमातून आपणाला आरक्षण दिलं. बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही शासनकर्ती जमात झाली पाहिजे, परंतु 70 वर्षाचा काळ पहा, इथला ओबीसी असेल, इथला भटका असेल, इथला दलित असेल, या महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 जागा आहेत, त्या 48 पैकी किती इथला बहुजन समाज लोकसभेमध्ये पोहोचलेला आहे, किती ओबीसी लोकसभेत गेलेला आहे की आणि जो एससी गेलेला आहे तो कुणाची तरी चाकरी करत आहे, त्यामुळे तिथले प्रश्न सुटेना झालेले आहेत. एवढं सांगावंसं वाटतंय, इथल्या जर आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जिवंत ठेवायचं असेल, जर ओबीसीचं आरक्षण जिवंत ठेवायचं असेल, अरे एससी ओबीसी साठी भांडणारे माणसं पुन्हा आपणाला मिळू शकणार नाहीत. त्यामुळे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की आपण निडरपणे इथला एससी, ओबीसी, भटका, आदिवासी आपण सगळे एकत्र या आणि या प्रस्थापितांची, धनदांडग्यांची जातीय मानसिकता मोडून काढा आणि दयानंद लांडगे
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
जो इथल्या ओबीसीच्या हक्काची विचार करेल, जो इथल्या एससीची, इथल्या भटक्याचा, आदिवासींचा विचार करेल आणि आपले प्रश्न इथल्या विधानसभेमध्ये मांडेल, अशा माणसाला आपण सर्वांनी मत करा. दयानंद लांडगे यांच्या पाठीशी ताकदीने राहा आणि खास करून इथल्या एससी ओबीसींना पुन्हा माझी आग्रहाची विनंती आहे, आपणाला पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळणार नाहीत, पुन्हा तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. अरे कसे तरी शोधून शोधून आपले चार दोन माणसं विधानसभेत आणि लोकसभेत पोहोचलेले आहेत, तेव्हा कुणालाही भिवू नका, घाबरू नका. ओबीसी, एससी, भटके, आदिवासी सगळे एकत्र या आणि ऑल इंडिया पॅंथर सेनेचे आमचे उमेदवार दयानंद लांडगे यांची निवडणूक निशाणी आहे गॅस चिन्ह. आपण सर्वांनी गॅस चिन्हासमोरचं बटन दाबून एका गरीबाच्या लेकराला आपण विजय करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय लहूजी.
जय.